Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज पण welcome करायचं राहून गेलं, त्यामुळे व्हॉइसवरतीच केलं मी welcome. काल जो मी व्लॉग अपलोड केला आहे त्यावरती मला भरपूर कमेंट्स आलेत की तू तुझी पिरियड कशी रेग्युलर केली, तर आम्हाला पण सांग. तर मी त्यावरती लवकरच व्लॉग घेऊन येणार आहे. 1-2 दिवसात मी त्यावरती पण व्लॉग अपलोड करेन. आणि हो, त्या व्लॉग व्ह्यूसाठी किंवा कंटेंटसाठी नसणार आहे, कारण मला खरंच काल वाटलं नव्हतं की इतक्या महिलांना हा प्रॉब्लेम असेल पिरियड्सचा. तर मी पण या प्रॉब्लेमला खूप मोठ्या प्रमाणात फेस केले, कारण माझी पण पिरियड रेग्युलर नव्हते. मी कालच्या व्लॉगमध्ये म्हटलं तसं 3-3 महिने मला पिरियड येत नव्हती, पण मी कोणत्याही डॉक्टरकडे न जाता माझी पिरियड रेग्युलर केले. तर ती कशी, ती मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेन तुम्हाला. आणि तुम्ही सर्वजण मला बोलता की लव्ह स्टोरी शेअर कर, लव्ह स्टोरी शेअर कर, कारण मी लास्ट टाईम फक्त एवढं शेअर केलं की माझी आई का बोलत नाही आहे, कारण माझं लव्ह मॅरेज झालं आहे. तर त्यावरती भरपूर निगेटिव्ह कमेंट्स पण होत्या, तुला काय वाटते का, आईवडिलांना सोडून लग्न केलं, आईवडिलांच्या विरोधात जाऊन तू लग्न केलं, हे ते, अशा भरपूर कमेंट्स. तर पहिलं तर कुठल्या मुलीला असं वाटत नाही की आईबापाचं आपल्या आईबापाला दुखवावं, ही पहिली गोष्ट. पण काही सिच्युएशनच असे येतात की तो डिसिजन घ्यावा लागतो. आणि त्या सर्व कमेंट्स बघून मला हा प्रश्न पडला आहे की मी लव्ह स्टोरी शेअर करू की नाही. पण थोड्या दिवसानंतर मी शेअर करेन लव्ह स्टोरी, बट आत्ता तरी नाही. पण त्या अगोदर मी हे तर सांगते की घरच्यांची काय प्रतिक्रिया होती ज्यावेळेस मी रोहित बद्दल घरी सांगितलं. रोहितची तर इच्छा नव्हती मी घरी सांगावं म्हणून, कारण तो हेच म्हणायचा की तुझ्या घरची नाहीत एक्सेप्ट करणार मला, तू नको घरी सांगू, तुझ्या घरची नाही एक्सेप्ट करणार, तुला फोर्स केलं तरी तू सांगू नको आपलं रिलेशन, आपण डायरेक्ट लग्न करू आणि मग सांगू. पण मला एक आशा होती की बाबा आपण सांगूया, कदाचित केलं तर केलं एक्सेप्ट. त्यामुळं मी अगोदर डिसिजन घेतला की घरी सांगावं. मग मी घरी सांगितलं की बाबा असं असं आहे आणि मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे. तर त्यावेळेस तर पहिला प्रश्न होता घरच्यांचा की त्याची कास्ट कोणती आहे. आणि घरच्यांना समजलं की बाबा तो दुसऱ्या जातीचा आहे. त्यावेळेस मग तर काय घरच्यांचा पारा असा चढलेला, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही एवढा पारा चढलेला. पण त्यानंतरनी मग मला हा प्रश्न विचारला की तो करतो काय, काय करतो, त्याचं म्हणजे नाही का बॅकग्राऊंड विचारलं, फॅमिली बॅकग्राऊंड, सगळ्या सगळ्या गोष्टी विचारायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेस मी सांगितलं की बाबा त्याच्या घरचं असं आहे, त्याला जमीन वगैरे नाही, कारण गावाकडेच कसं असतं, शेतकऱ्याची मुलगी आहे मी, त्यामुळं तर पहिला प्रश्न हा होता की त्याला जमीन किती आहे, जॉबपेक्षा महत्त्वाची जमीन. तर रोहितला जमीन कसलीच नाही आहे आणि तो शिकतच होता, एज्युकेशन चाललेलं त्याचं कॉलेज.
तर म्हटलं कॉलेजच आहे अजून, जॉब वगैरे करत नाही. मग तर अजूनच जास्त घरची पिसळलेली होती. खूप जास्त प्रमाणात बडबड केली, बडबड बडबड म्हणजे खूप खूप चिडलेली माझ्यावरती घरचे. आणि पहिलं तर मम्मी बोलायला लागली की तू खाणार आहे काय त्याच्यासोबत राहून, तुला त्याच्यासोबत लग्न करायचं म्हणते, तू काय खाणार आहे, त्याच्याकडं नोकरी आहे ना जमीन आहे त्याला, ना काय पैसा आहे ना पाणी आहे, काय करणार आहेस तू? म्हणजे हा प्रत्येक आईबापाला पडलेला प्रश्न असतो. आणि त्यांची इच्छा नव्हती मी त्याच्यासोबत लग्न लावावं, पण ते मला मला माझं मन, माझा डिसिजन ही करत होते, चेंज करण्याचा प्रयत्न करत होते की बाबा तू काय करणार आहेस, काय त्याच्याकडे नाही आहे, तू कशी राहणार आहे त्याच्यासोबत, तुला दुसऱ्याच्या रानात जायचं आहे का, मोलमजुरी करायची आहे का, असं तसं मला समजवत होते. पण मी माझ्या डिसिजनवर ठाम होते की नाही, मला करायचंच आहे. तर मग घरची वैतागलेलं मला अक्षरशः, खूप वेळ बसली माझ्यापाशी, पण मी एक नाही दोन नाही, भयंकर चिडलेली सर्व घरातली. आणि माझा एकच ठोका होता की नाही, मला करायचं आहे त्याच्यासोबतच लग्न. आणि घरची शेवटी अक्षरशः उठून गेली माझ्यासमोरून सगळी की तुला काय करायचं आहे ती कर. असं दुसऱ्या दिवशी परत मम्मीनी भावाला, मावस भावाला पण बोलवलेलं I think, आणि बोलवलेलं एक दोघा जणांना, चुलत भाऊ वगैरे. आणि मला समजवत होते सगळेजण बसून की काय करायचं आहे तुला, काय आहे त्या पोराकडं, असं तसं काय, त्याचं त्याचं हातावलं पोट त्याला, स्वतःचं स्वतःला नाही होणार, आणि असं तसं भरपूर भरपूर गोष्टी माझं डिसिजन चेंज करण्यासाठी की बघ हे ते असंच भरपूर गोष्टी सांगत होते मला समजावून. पण काय म्हणते ते एक हे असतं ना, ते सगळं डोक्याच्या वरून जात होतं माझ्या. मला माझंच खरं करायचं होतं त्या टायमिंगला की नाही, मला पाहिजे पाहिजे आणि मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे. आणि घरच्यांना जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता तो होता कास्टचा. कारण नंतर मी ऐकत नाही दिसायला लागल्यानंतर घरचे तरी बोलायला लागले की बाबा कास्टमधला असता तर ठीक आहे, जातीतला असता तर लग्न तरी लावून देता आलं असतं, पण जातीच्या बाहेर आहे, कसं करायचं नाही का, नाहीच होऊ शकत, नाहीच होऊ शकत. शेवटी मलाच असं धमक्या द्यायला लागले की मारण्याच्या, हाणण्याच्या किंवा जीव मारून टाकण्याच्या. पण तरी पण माझा डिसिजन काही चेंज होत नव्हता. मग त्यांनी माझ्याकडून मोबाईल वगैरे काढून घेतलेला होता. माझा आणि रोहितचा कॉन्टॅक्ट नव्हता 5-6 दिवस तरी आमचा कॉन्टॅक्ट नव्हता. तो कॉन्टॅक्ट कसा झाला हे सर्व मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. तर आता यावरती भरपूर मला निगेटिव्ह कमेंट्स येणार आहेत आणि मला माहिती येतील पण की तुला लाज वाटली पाहिजे, नाही का, घरच्यांना दुखवलं तू, घरच्यांचा विचार नाही केला, घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. तर ज्याच्यावरती येतं ना त्याला समजतं की बाबा काय सिच्युएशन आहे आणि काय नाही आणि आपण काय केलं पाहिजे. ज्यावेळेस स्वतः त्या गोष्टी फेस करतो की नाही त्यावेळेस, कारण असे पण आहेत पॉझिटिव्ह पण कमेंट्स मला भरपूर आहेत या गोष्टीवरती, कारण ज्यांनी ज्यांनी प्रेम केलं आहे त्यांना माहीत आहे या गोष्टी. तर त्यांच्या पॉझिटिव्ह पण कमेंट्स आहेत पण निगेटिव्ह पण कमेंट्स येतात, तर मला थोडंसं हर्ट होतं.
की पण तरी मी इग्नोर करते शक्यतो त्या कमेंट्स. ठीक आहे, आता आपल्याकडून झाली आहे चूक. म्हणजे मग एक एक एज असतं, त्या एजमध्ये ना आपल्याला खरं काही समजत नाही. मी माझा पर्सनल अनुभव सांगते, कारण मला खरं काही समजत नव्हतं. मी आत्ता जेवढे मॅच्युअर्ड झाले ना तेवढ्या अगोदर अजिबात नव्हते. आणि स्वतःपेक्षा जास्त स्वतःला कोण ओळखू शकत नाही दुसरं. तर मला स्वतःला पण वाटतं कधी कधी की माझं म्हणजे माझे विचारसरणीच बदलली आहे पूर्ण. मी अगोदर वेगळं विचार करायचे, आता वेगळं विचार करते. आणि भरपूर गोष्टी आणि काय बोलते, अनुभवातूनच माणूस शिकत जातो. तर ह्या सर्व गोष्टी आणि एक एज असतं, त्यामध्ये आपल्याला आपलंच हट्ट आणि त्यातून मी खूप हट्टी आहे. मला पाहिजे तर पाहिजे ना, म्हणजे नाही का मी माझं स्वतःचंच खरं करणारी मुलगी होती. त्यामुळं मी डिसिजन घेतलेला तर त्या डिसिजनवरून हलले नाही मी अजिबातच, की बाबा नाही मला त्याच्यासोबतच करायचं आहे. आणि मी घरच्यांना पण दोष नाही देत या गोष्टीला, म्हणजे घरच्यांना दोष द्यायचं तर प्रश्नच नाही आहेत. पण तरी पण असं भरपूर असतात ना की बाबा घरच्यांनी जर पोरांना सपोर्ट केला किंवा घरच्यांनी जर एक्सेप्ट केलं तर अशा भरपूर गोष्टी. पण कसं असतं माहिती आहे का, घरच्यांना पण समाजाच्या विरोधात जाता येत नाही, कारण त्यांना तिथंच राहायचं असतं, तेच तिथंच सगळं त्यांचं असतं. त्यामुळे घरच्यांना समाजाच्या विरोधात जाता येत नाही, त्यामुळे ते त्यांच्या जागेवरती योग्य आहेत. आणि मला वाटतं मी माझ्या जागेवरती योग्य आहे, कारण मी पण माझ्या लाईफमध्ये खूप साऱ्या गोष्टी फेस केल्यात. असं नाही आहे की मी घरच्यांचा विचार केला नव्हता की काय की काय. आता त्यासाठी मी एक सेपरेट व्लॉग बनवेन नक्कीच. पण माझं ते प्रयत्न असफल झालं. आणि घरच्यांनी माझ्यासमोर हे पण अटी मांडलेल की तुला जर त्याच्याशी लग्न करायचं असेल तर आमच्याशी संबंध ठेवायचा नाही, आमच्याकडून कोणत्या अपेक्षा ठेवायची नाही. उद्या तुला काही झालं, कमी जास्त काही झालं तरीसुद्धा ते तुझं तुलाच निस्तारावं लागेल, आमच्याशी कोणताही संबंध नाही तुझा कोणत्याच गोष्टीत. आणि ते जे काही सर्व बोलत होते ते सर्व माझ्या डोक्यावरून जात होतं, कारण ते वय पण तसंच असतं की आपल्याला काही समजत नाही, आपल्याला आपलंच ठेका धरायचा असतो ना, आपलंच खरं करायचं असतं. त्यामुळे मी सगळं त्यांचं इग्नोर करत होते आणि एकाच गोष्टी हे होत होतं. तर त्याचा फायनल रिझल्ट तर तुमच्यासमोर आहे. आणि प्लीज मला कोणी निगेटिव्ह कमेंट्स करू नका, कारण मी खूप काय बोलते त्याच्यात जाते, विचार करायला लागते मी. हा ना, आणि मलासुद्धा असं वाटतं कधी कधी की बाबा आपण चूक केली काय, भरपूर गोष्टी वाटत आहेत, पण ठीक आहे, जे नशिबात असतं ते होतंच आणि ते कोणी टाळू शकत नाही. जे तुमच्या नशिबात आहे ते घडतं. माझा एकेकाळी नशिबावरती अजिबात विश्वास नव्हता, पण माझ्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडल्या ज्याने माझा आता नशिबावरती खूप जास्त विश्वास आहे बरं का. कारण खरंच माझा नशिबावरती अजिबात विश्वास नव्हता, पण आता खूप जास्त आहे. तर आजच्यासाठी एवढंच बरं का.